नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कारल्याची कडू न लागणारी टेस्टी अशी चविष्ट भाजी बनवून दाखवते. त्यासाठी मी पाव किलो कारले घेतलेत. आपल्याला 2 कांदे लागणार आहेत. आता आपण हे कारले आणि कांदा चिरून घेऊया. तर कारल्याचे पातळ असे काप बारीक चिरून घेतलेत मी. कांदा पण चांगला बारीक चिरून घेतले. आता आपण लागणारं साहित्य बघूया. तर गूळ लागणार आहे, शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट, कांदा, तेल, लिंबू आणि कारल्याचे काप, मसाला डब्यातलं साहित्य. आता आपण तयारी करूया. पहिल्यांदा गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवली आहे. कढईत पाणी ओतूया. पाण्याला उकळी आली किंवा गरम झालं की त्यात आपण मीठ टाकूया. नंतर लिंबू पिळूया आणि उकळी आली की आपण त्यात कारल्याचे काप टाकूया आणि चांगली उकळी घेऊया. मोठा गॅस करायचा आणि पूर्ण कलर चेंज होईस्तोवर कारल्याचं चांगलं शिजून घ्यायचं. 5 मिनटं चांगलं उकळून गेलं की नंतर आपण गॅस बंद करूया आणि एका चाळणीमध्ये ओतूया आणि खालचं पाटीतलं पाणी आपण ओतून देऊया. नंतर त्यात चांगलं पाणी ओतून आपण धुवून चांगलं पिळून घेऊया. कारले एका प्लेटमध्ये मी काढून घेते सगळे. ते चांगलं पिळून घ्यायचं. आता आपण तयारी करूया. गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवले. कढईत तेल ओतले. तेल गरम झालं की मोहरी टाकूया, जिरे टाकूया. ते चांगले तडतडले की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला तेलामध्ये लालसर असा परतून घेऊया. तर ही भाजी खायला एकदम मस्त लागते भाकरीवर, चपातीवर. तर चांगला लालसर असं भाजून झाला आहे कांदा. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेले कारल्याचे काप घालूया. नंतर ते चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. तर चांगलं परतून घ्यायचं. नंतर एका ठिकाणी गोळा करून परत ताट झाकून ठेवायचं आणि चांगलं एक 5 मिनटं वाफवून ठेवायचं बारीक गॅसवर. नंतर ताट काढायचं आणि परत हलवून घ्यायचं. वाफवल्यामुळं त्याला टेस्ट असं छान येते. परत चांगलं हलवून घ्यायचं. नंतर त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर काळं तिखट टाकायचं, लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट टाकूया. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकूया. सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर हलवून घेऊया. पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. पूर्ण मसाला लागला की आपण नंतर त्यामध्ये आता मी लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. मी बारीक गॅस केला आता. आता परत एका ठिकाणी गोळा करूया. नंतर परत थोडा वेळ बारीक गॅस करून झाकून ठेवूया, म्हणजे चांगलं वाफवलं जाते. परत आपण ताट काढूया. त्याच्यामुळे चव पण छान लागते कारल्याची. परत हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये गूळ टाकूया. गुळामुळे छान असे चव येते. परत चांगलं हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण लिंबू पिळूया. शेवटी गुळ आणि लिंबू पिळायचा. परत हलवून घेऊया. परत थोडंसं किंचित असं मीठ टाकायचं, त्याच्यामुळं चवीला छान लागते. परत हलवून घेऊया.
नंतर एका ठिकाणी गोळा करायचं आणि झाकून ठेवायचं बारीक गॅस करून थोडा वेळ. नंतर ताट काढूया आणि परत हलवून घेऊया. तर मस्त असं आपली कारल्याची भाजी गोड आंबट तिखट चटपटीत अशी आपली तयार झाली आहे. आता त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि परत हलवूया. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा. मी गॅस बंद केले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. करायला सोपे आणि खायला टेस्टी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. भाकरीवर खायला तर एकदम मस्त लागते. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.